प्रिय दर्शक हो, गुरुकृपामध्ये मी संदीप जोशी तुमचे हार्दिक स्वागत करतो. सध्या गणेशोत्सव सुरू आहे. गणपतीला आवडणाऱ्या मोदकाच्या काही रंजक गोष्टी आपण बघणार आहोत. बाप्पांच्या स्वागताच्या तयारीला 21 मोदकांच्या नैवेद्याचं ताट सजतं ते का, ह्या संबंधित 3 कथा फार प्रचलित आहेत. त्यापैकी एक पद्मपुराणातील कथा असं सांगते की एकदा देवी देवता अमृतापासून सिद्ध केलेला दिव्य मोदक देवी पार्वतीसाठी घेऊन आले. देवी पार्वतीचे दोन्ही पुत्र कार्तिकेय आणि गणेश दोघंही त्या मोदकास भुलले. दोघांनीही तो मोदक आपणास हवा असा हट्ट धरला. त्यानंतर देवी पार्वतीनं असा उपाय शोधला की जो धर्माचरणात श्रेष्ठ असेल त्याला या मोदकाची प्राप्ती होईल. त्यावर आपण जाणतोच की कार्तिकेय तीर्थक्षेत्र परिक्रमेस निघून गेला, तर गणेशानं मातापित्यांना प्रदक्षिणा घालून त्यांचं मन जिंकलं आणि तो मोदक गणेशाला प्राप्त झाला. दुसरी कथा असं सांगते की अत्री ऋषींची पत्नी अनसुया हिनं भगवान शंकर, देवी पार्वती आणि श्री गणेश यांना भोजनास आमंत्रित केलं. तेव्हा विविध प्रकारची पक्वान्न त्यासाठी सिद्ध केली गेली, पण सर्व भोजन स्वाहा करूनही गणपती बाप्पांची भूक काही भागेना. अडचणीत सापडलेल्या अनुसयेनं विचार केला की गोड पक्वान्नानं गणपती बाप्पाचं पोट निश्चितच भरेल. तिनं नव्याने पाकसिद्धी करत झटपट एक पदार्थ तयार केला आणि आश्चर्य, त्या पदार्थाच्या सेवनानंतर बाप्पाचं पोट भरलं. त्यांनी 21 ढेकर देऊन तृप्तीची पोचपावती दिली. देवी पार्वतीनं कुतूहलानं अनुसयेला त्या पदार्थाची कृती आणि नाव विचारले, तोच हा मोदक. आणि तेव्हापासून 21 मोदकांचा नैवेद्य गणेशाला दाखवला जातो असंही कथा सांगते. तिसरी कथा, पूर्वीच्या काळात देवांतक आणि नरांतक असे राक्षस होते. त्यांनी खूप तपश्चर्या केल्यामुळे देवांनी त्यांना खूप शक्ती दिली होती, पण ते त्या शक्तीचा दुरुपयोग करत होते. म्हणजे लोकांना मारायचे, त्यांच्यावर अन्याय करायचे. ज्याप्रमाणे रावणाचं हनन करण्यासाठी रामाने जन्म घेतला, कंसाचं हनन करण्यासाठी कृष्णाने जन्म घेतला, तसेच वाईट वृत्तीचे देवांतक आणि नरांतक यांचं हनन करण्यासाठी गणपती बाप्पांनी विनायक या नावाने जन्म घेतला. देवांतक आणि नरांतक या दोघांचं हनन करायचा म्हणजे युद्ध होणार. त्यासाठी विनायक बाप्पाने 20 सैनिक घेतले. तर आता 20च का? कारण पूर्वीच्या काळी 10 हातांची बोटं आणि 10 पायांची बोटं असे मिळून 20 होते. तेव्हाच्या काळी 20 ह्या आकड्यामध्येच मोजणी व्हायची, म्हणून त्यांनी 20 सैनिक घेतले. त्या 20 गणांचा एक सेनापती म्हणजे गणपती बाप्पा. तर असे 20 अधिक 1 म्हणजे 21. म्हणून प्रत्येक गणांना म्हणजेच सैनिकांना आणि बाप्पांना ते मोदक असतात. बाप्पाच सगळे 21 मोदक खात नाही, बाप्पा हा एकच मोदक खातो. पण प्रत्येक मोदक एकेका गणाला आणि एक बाप्पाला असे मिळून ते 21 मोदक, 21 लाडू, 21 दुर्वा, 21 करंजा असा आपण 21 आकड्यामध्ये त्यांना अर्पण करतो. तुम्हाला माहीत आहे का उकडीचे मोदक कुठून आले? तांदळाची उकड, आत खोबरं आणि गुळाचं गोड चूर्ण ही पाककृती मोदक म्हणून कधी प्रचलित झाली हे पाहण्यासाठी पुराण काळातून अलीकडच्या काळाकडे यावं लागेल.
इसवी सन 750 ते 1200 या कालखंडात उकडीच्या मोदकांसारखा पदार्थ होऊ लागल्याच्या खाणाखुणा दिसतात. त्यात तांदळाची उकड समान असली तरी आतलं गोड सारण वेगवेगळ्या पद्धतीनं भरलं जातं. नारळाचं चूर्ण आणि उकड असा अचूक उल्लेख एके ठिकाणी आढळतो, पण त्या पदार्थाचा उल्लेख मोदक नाही तर ठडुंबर असा केलेला दिसतो. त्यानंतर आहारविषयक ग्रंथात वर्षिल्लक नामक पदार्थाची पाककृती अगदी उकडीच्या मोदकांशी मेळ खाते, पण तिच्यात दुग्धजन्य पदार्थाचा वापर होत असे आणि त्यानंतर थेट प्रचलित पाककृतीसह तो मोदक नाम धारण करून अवतरतो. मधल्या काळातले धागेदोरे अधांतरीत असले तरी काही संदर्भ जोडता येतात. आपल्याकडच्या अनेक पाककृती मूळ वेगळ्या नावांसह अस्तित्वात होत्या आणि कालांतरानं त्याच पाककृती भिन्न नावानं प्रसिद्ध झालेल्या दिसतात. मोदक ही पाककृती तांदूळबहुल प्रांतात अधिक लोकप्रिय आहे. मात्र थोड्याफार बदलासह या एकाच पाककृतीची नावं बदललेली दिसतात. तमिळमध्ये मोदक किंवा कोळकटय, मल्याळी भाषेत कोळकटय, कानडी भाषेत मोदक किंवा कडबू, तेलुगू भाषेत कुडुमू अशी त्यांची अनेकविध नावे आहेत. उकडीच्या मोदकाप्रमाणेच पण वर टोक आणि कळ्या नसणारे, सारण भरून गोल वळवलेले कोळकटय हे केरळ आणि दक्षिण तामिळनाडूत प्रसिद्ध आहेत. ओरिसा, आसाम आणि बंगालमध्ये तांदुळाच्या पिठाच्या उकडीची पातळ पारी करून त्यात गूळ खोबऱ्याचं सारण भरून घडी घालून केळीच्या पानावर पातोळ्याप्रमाणे वाफवतात, त्याला पिठा म्हणतात. म्हणजे साहित्य तेच, पण आकार आणि नाव वेगळं. प्राचीन काळापासून भारतभरात पूजेसाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य वापरला जातो. बारकाईने पाहिलं तर मोदकाचा आकार हा श्रीफलासारखा दिसतो. पूजेतला नारळ आणि गूळ खोबरं याचा यथोचित संगम साधत कुणा भक्तानं किंवा सुगरणीनं ईश्वराप्रती व्यक्त केलेला कल्पक आणि गोड भक्तिभाव म्हणजे मोदक. जिथं जे पिकतं तेच नैवेद्याच्या ताटातून ईश्वराला समर्पित केलं जातं. महाराष्ट्राचा विचार केला तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात उकडीचे मोदक होतात, तर विदर्भ, मराठवाडा इथं तळणीचे मोदक होतात. ओला नारळ जिथं मुबलक उपलब्ध तिथं तशा प्रकारे आतलं चूर्ण बनतं. जिथे ओला नारळ नाही तिथे सुक्या खोबऱ्याचा वापरही केला जातो. आज मोदकाच्या आतलं सारण लक्षणीयरित्या बदललं आहे. मोदकाचा आकार तोच ठेवत काजू, आंबा, चॉकलेट, सुकामेवा इत्यादी वैविध्यपूर्ण पद्धतीने मोदक तयार होतात की त्याला दाद द्यायलाच हवी. तरीही गणपती बाप्पा घरी विराजमान झाल्यावर नैवेद्यात पारंपरिक मोदकाचं स्थान अबाधित आहे. पांढरी शुभ्र उकडीची पारी, आतलं मिठ्ठ गोड चूर्ण यांचा आकार आणि प्रमाणाचं गणित अचूक जुळवावं लागतं. मग कळीचं फूल व्हावं तशी पारीची एक एक कळी खुलवत तयार कळीदार मोदक आणि वर तुर्रेबाज टोक गाठणं ही एक कला आहे. त्या आकाराच्या प्रेमात पडून वर तुपाची धार घेत किती मोदक गट्टम होतात याची बेरीज अस्सल खवय्या करत नाही. त्यावेळेपुरतं बाप्पासारखं विशाल मन आणि पोट आपल्याला आपसूक प्राप्त होतं. तर कसा वाटला मोदकासंबंधीचा हा व्हिडिओ? तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा व नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.